हाडे ऐकू आले त्यावेळी माझं नुकतं लग्न झालं, घर हादरायला लागलं, माती अंगावर पडायला लागली. का आम्हाला पहिलं चुकारपणा कोण करत नव्हतं. माझ्या वडिलांतर मी बघितलं, माझ्या इतराचंही बघितलं, माळ्याचं हे ती एक एक ढेकूळ काढायचा वल्यापतूर रानात असं 15 बाय 15 असं गोल रिंगण करायचं.
हं, हं, हं,
मग दाणं टाकलेलं असतं, कुठे दोडका टाकलेला असायचा, करड्याचा एक एक पट्टा असायचा पहिला.
हं, हं,
आता कोण आपल्या भागात सगळं ऊस आहे, तर उजनी आल्यामुळं सगळं बदल झाला. आता सुकी ज्वारी सुकी नाहीच.
हं.
मी सातवीला असताना मला आई आणि वडील मला सुगीला पाखरं राखावी पिटवायची.
हां,
थंड असायची भरपूर, पायात चप्पल नाही, पायाला गार लागायचं, वाटाणी शेकायचं म्हणलं तर कुठं शेकायचं, त्याला सगळं कुठलं आणायचं, इथं यायचं पाखरं राखायची.
हां. हं, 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 हं,
माझे दोस्त अकोल्याचे शेजाळ, अकोल्याचा भोसले, ते आठवीला शाळेला असताना मग त्यांना हुरडा खायला बोलवायचो आम्ही, हुरडा खायचो.
हं, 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 हं.
सुगी लई भारी होती त्यावेळी.
काय काय असायचं जोंधळ्या रानात?
काय कुठं त्या ज्वारीत कुठं तर कणीस टाकलेलं असायचं, मका दाणं टाकलेलं असायचं, कुठं दोडका टाकलेला असायचा, करड्याचा एक एक पट्टा असायचा पहिला.
हं, हं,
आता कोण आपल्या भागात सगळं ऊस आहे, तर उजनी आल्यामुळं सगळं बदल झाला. आता सुकी ज्वारी सुकी नाहीच, आता सगळं ऊस.
हं, हं, हं,
आणि आता जे जे ज्यांना जनावर आहे ती त्यांनी आपले वैरण केले ते.
हं, हं. अजून काय काय असायचं जोंधळ्या रानात? काय काय असायचं अजून?
ज्वारीच्या रानात ज्वारीचा करडा, थोडाफार हरभरा,
हां, हां.
मग कोण मूग करायचं जिथं जिथं वड्या काटाय तिथं.
हं,
आमच्या गावाचा म्हणजे विष्णू सरचं वडील
हं. रामाबा.
रामबाबा, हां, ते मूग करणार, भारी गाळाचं रान.
हां. हं, हं, हं,
स्वखर्चाने त्यांनी बांध केला इतका मोठा, जवळ 2 परसाचा बांध होता.
हं,
आणि त्यांचा फायदा नाही, दुसऱ्याचा फायदा जास्त, कारण ह्याच्यात पाणी आलं म्हणजे पाणी साठायचं आणि बाकी यात गाळ साठायचा.
हं. बर. शेंदडं वाळकं वगैरे असायची की नाही?
हां, लय लय शेंदडं, लय
ती सांगायची, ती सांगायची, कधी सांगाय. हां.
शेंदडं लय असायचे, खायला बी भारी वाटायचं.
हं,
जिथं असेल तिथं आम्ही पण दुसऱ्या रानात सुद्धा आणायचं जायचो,
हं,
ह्यात आणायचं.
हं,
किती किती बसायचं, काय जाताना काय पिशवी न्यायची, काय ह्या वाट्यात पासा बसायची.
हं, हं. कशा असायची शेंदडं?
ते आंबट गोड त्याची चव होती इथं.
हं.
वाळकाचं येईल म्हणलं तर जास्त करून आम्ही गावाशेजारी एक प्लाट होता, म्हणजे चांगईत चावर धोंडा म्हातारीचा, ते तेवढी जास्त शेंदाड आणि वाळका असायची.
हं, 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 हं,
आणि ती माळीवरून गावातनं हळे ऐकू आले की आम्ही जिकडे तिकडे पळून जायचो.
हं.
कोण आहे र म्हणाई,
हां.
कोण आहे म्हणलं की आम्ही पळून जायचो.
बरं.
आम्हाला कोण मारत नव्हती, काय नव्हतं, खायची आहे खाऊ द्या म्हणते. पुन्हा आम्ही कपडे ऐकायचो येऊन. पहिलं आपलं गावात घर होतं, सारखं पडायला लागलं.
हं,
त्यावेळेला माझं नुकतं लग्न झालं होतं.
हं,
एक मला दोन मुलं, एक मुलगी होती.
हं, हं,
मग म्हातारी माझी काय करायची, एक एका कान पडलं होतं, त्याला मी ठेपी लावल्या होत्या, वडील वारलं होतं, आई होती.
हं, हं, हं,
तर जी माझी म्हातारी मी तिला जीजी म्हणायचो.
हं,
मग ती जीजी काय करायची, दोन लेकरं घेऊन सोना जाधवीच्या घरी, सोना म्हातारी तिथं झोपायला जायची, सोना आबू.
हं, हं. सोनाबो, सोनाबो. हां.
पुन्हा कवा सौदागर बोडके ह्यांच्या घरी ती दोन लेकरं घेऊन जायचं. मग मी, माझी मालकीन आणि बारकी पोरगी.
हं,
अजून एकदा असं झालं, माझी लहान बाळ आणि विक्रम म्हणायचा 2 नंबरचा पोरगा, आणि थोरला पोरगा म्हातारी घेऊन गेली ती सोनाबोकड.
हं,
ज्या टायमाला किल्लारीचा भूकंप आला 98 साली, 98ला झाला होता ना बहुतेक,
हं, हं. 91ला का 98ला?
98ला, 93 का 98ला भूकंप, किल्लारीचा भूकंप आला होता. त्या टायमाला मग घर हादरायला लागलं, माती अंगावर पडायला लागली.
हं, हं,
मग वर पाळणा होता
हं,
आणि आम्ही असं खाली झोपलेलं, बारकं बाळामध्ये विक्रम म्हणायचं. आम्ही विक्रमला मालकीनं उठ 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 भूकंप झाला आहे.
हं,
मग विक्रमची गावली मांडी हातात आणि मुलीचा गावला दंड, दोन घेऊन बाहेर पळत आलो मी.
हं, हं, हं. <laughs> बरं.
खरं खरी गोष्ट आहे.
हां.
माझं घर पडायला लागल्यावर मालकीनं मी असंच मोटरा नीट करायला गेल्यावर चिचोब्याला मोटर नीट करायला गेलतो. मग त्यावेळेला माझा मित्र एक वसू अण्णा वसंत मोरे, आम्ही दोघांनी छपार इथं तयार केलं.
हं, हं,
गवंडी आम्ही दोघंच झालो.
हं,
ती आतली बाजू घेणार, मी बाहेरची बाजू घेणार. गवंडी मिस्त्री तेही लावायची दोरी, पण आम्ही तार बांधली.
हं,
तारवर आम्ही बांधलं, भिताड छपार तयार केलं.
हं,
आणि नंतर मी चिचुंब्याची मोटर नीट करून आलो घरी.
हं,
त्यावेळेला मी एक पाल आणलं होतं पंढरपूरनं.
हं,
तिथं एक साहित्य आणायला गेलो पंढरपूरनं, एक 300 रुपयाचं पाल आणलं होतं.
हं,
घरी आलो तर घरची कोणच नाही.
हं,
घरची आली रानात छपरात.
हं,
मला आला राग, मी थोडं त्यावेळेला दारू पेलेलो होतो.
हं.
आलो ना उपाशीच झोपलो. त्या मनोहर मोरे आपला झोपला होता शाळेत.
हां.
त्यावेळेला माझं पाल हातलं, पाल उशाला घेतलं ना झोपलो.
हं,
सकाळपारी मनोहर मोरेनं काय केलं, मी तसाच आलो वैतागून इकडं, पाल तसंच ठेवलं.
हं, हं, हं,
मग मनोभावानं काय केलं, पाल त्यांच्या घरी नेऊन ठेवलं.
हं,
पुन्हा दिलं त्यांनी मला.
हं, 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 हं. विसरून आलता काय पाल?
शाळेत झोपल्यावर विसरलं.
बर.
रागारागाने मी गेलो इकडं मळ्याकडं आलो. 4 बैली नांगर, 8 बैली नांगर,
हं,
पुन्हा ती ढेकळं फोडायचं यंत्र नव्हतं.
हं,
कोळं उलटा टाकायचा, कोळवानं ती रान मऊ व्हायचं नाही. ढेकळं गाव खत नसल्यामुळं ती ढेकळं मोठीच निघायची ना.
हं,
म्हणजे ज्या रानात खत जास्त आहे ती नांगरलं की चुरा व्हायची.
हं. बर.
मला तर असं शेत होतं माझ्या त्या मळ्यात ढेकळंच निघायची, पण ती ढेकळं चुराच होत नव्हती पाऊस पडल्याशिवाय.
हं, हं, हं,
पण ज्वारी 20-20 पोती ज्वारी होणार एका एकरात.
हं. होय. ज्वारी चांगली असायची का?
कळबा असा पिंडी टाकली बैलगाडीत, बैलगाडीतनं टाकल्यावर उन्हाळले की खाली ज्वारी पडायची अशी मोठं मोठं.
हां. हं.
आणि ती ज्वारी त्या काळात मी रुपयाला शेर विकली ज्वारी बाजारात नेऊन.
बर. हं,
64 शेराचं 64 रुपये आलं मला. पण ज्वारी माझी मोठी असल्यामुळं, इच्छू असल्यामुळं घेतली लोकांनी, लगेचच घेतली.
हं, हं,
आता 200 रुपयाला पाहिजे, 200 बी आहे, 250 बी आहे.
हं. खायला चांगली असायची ज्वारी.
हां, देशी ज्वारी ना. आता फसवते ती ज्वारी.
हां.
मग मार्केटमध्ये ती आणते ती बारशेचा माल, त्यात मिक्स करते ती दुसरा.
हं,
आणि ज्या टायमाला ते ज्वारी कडक लागायला लागली भाकर, त्याच वेळाला ओळखू येतं ही ज्वारी नसेल, हायब्रिड असेल.
हं, हं,
पण ज्या टायमाला आपण कडवाळ करायचं म्हणून ज्वारी आणली मंगळीत एखाद, कडवाळ म्हणून टाकलं आणि ती एवढं एवढं यायचं आणि त्याला लांबार कणीस यायचं, मग ती हायब्रिड आहे, मग मग ओळखायचं लगा हे फसवलं बरं का आपल्याला, खाय म्हणून आणलेली ज्वारी, मग त्याला हायब्रिड निघायचं, मग ती ओळखू यायची लगा हे आपल्याला फसवलं हे.
हं, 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 हं. हां, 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 हां.
मालदांडी आता कशी मालदांडी आहे, पण ते आपल्याला किती मग हे असू द्या, फक्त पाहुणा रावाज आपल्याला हे सांभाळून गेलं. आपण गावात द्यायचं, त्यांची ज्वारीच घ्यायचं. आणि ओरिजिनल आडतीवर तर ओरिजिनल मिळतच नाही.
हं. खळी कशी करायची हो पहिले?
खळी खळी 10 बाय 10 जर सगळं ज्वारी काढली, पेंड्या बांधल्या,
हं,
कात्री लावल्या, गोल अशा कात्री लावायच्या.
हं,
कात्री लावल्यावर माझ्या वडिलांतर मी बघितलं, माझ्या इतराचंही बघितलं, माळ्याचं हे ती एक एक ढेकूळ काढायचा वल्यापतूर रानात असं 15 बाय 15 असं गोल रिंगण करायचं.
हं, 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 हं,
त्यात पुन्हा थोडं थोडं पाणी मारायचं आणि पहिले दुसऱ्या कोणाचं एखादं पहिले खळं झाले असतं त्याचं बुसकाट आणायचं आणि टाकायचं.
हं,
पुन्हा ती कडने 10-5 पुन्हा सक्तीने जास्त असल्या तर 10-20 बाया लावायचे, मोडून घ्यायचं.
हं, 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 हं.
तेव्हा हजरीत होतं 3 रुपये हजरी. ती मोडायचं, पुन्हा माणसाने बडवायचं, मोठ्या मोठ्या काट्या
बर. हं,
मग त्या काट्यानं दबा दब बडवायचा. मग ते पुन्हा तीन पायाची आडणी का ती काय वावडी, त्या वावडी वारा आलं की ओपनायचं.
हं. हं.
पुन्हा ते एक जणा खाली सारायचं खराट्यानं, गोंड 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 बाजूला जायचं.
हं. होय.
मग ते भरायचं,
हं.
मग ते पुन्हा बैलगाडीत भरायचं, आपल्या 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 घरी न्यायचं.
होय. पहिली सगळी रानं म्हणजे हे जे ज्वारीची रानं असायची ना पहिले?
सगळी ज्वारी, एकही उसाचा ताट नाही.
हां.
फक्त मारापूरला सुरेश कुलकर्णी आणि बळवंत पोलीस पाटील मारापूरचा, इथं तेवढा ऊस, नाहीतर सगळा ज्वारी.
हं. सगळ्यांच्या घरी ज्वारी असायची.
ज्वारीच ज्वारी करायची, कुठं मका करायची, कुठं तुरी, थोडंफार थोडंफार
हं. हं. हं.
तुरी पण असं विकायला करायचं नाही, खायापुरतं करायचं.
होय. कामं कशी असायची लोक? कामं मिळायची लोकांना?
का आम्हाला पहिलं चुकारपणा कोण करत नव्हतं, हे कामं खरी करायची, खरी.
हं. हं. हं.
आताची खोटी येते, म्हणजे लेवली जेव्हा कामं करणार.
हं. काय कशा पद्धतीने असायची कामं?
कामं हिरी 3 रुपयेनं,
हं.
बाया पण असायच्या, पायऱ्या असायच्या हिरीला, आणि ती 3 रुपयेनं.
हं. हं.
आणि पायाच्या पाट्या म्हणजे कैकड्याकडं पाटी बनवलेली असायची, आणि त्या पाटीत जेवढा आपल्याला माल बसतोय तेवढा ती पायऱ्या चढायसारखं ती भरून देणार.
हं. हं.
एक जण भरणार, दोघांनी उचलून एक जण एक डोक्यावर यायचं.
हं.
पुन्हा त्यांनी पुन्हा पायऱ्या टप्पा केलेला असायचा, त्या टप्प्यावरून 4-5 पायऱ्या चढलं की ती पाटी दुसऱ्या डोक्यावर जाणार, ती पुन्हा अजून त्या 4-5 पायऱ्या ती दुसऱ्या डोक्यावर, शेवटी वर यायची.
हं. हं. हं, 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 हं.
पुन्हा पहिलं हातभार होतं, म्हणजे हातानं सुरुंग घ्यायचं,
हं.
दोन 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 फूट घ्यायची आणि ती सुरुंग पुन्हा 4-5 असं झालं की एकाला वात कमी, एकाला अशी जास्त जास्त कमी जास्त ठेवायची.
हं. हं. हं.
जे जी वात जास्त आहे ते अगोदर पेटवायचा, पुन्हा जे ज्या कमी जास्त आहे ती पेटवायचं, आणि त्यानं पळत येऊन पुन्हा वर यायचं आहे.
बरं. हां.
मग ती गोडणार माल पुन्हा ते अजून काढायला बघणार.
हां. हां. अजून काय काय असायची कामं?
अजून पहिलं काय बाण टाकायची जास्त,
हं.
पहिलं बरसं म्हणायची, बरासला
हं.
सडकला 1972 सडका बी होत्या, सडकाचे बी म्हणजे सरकारनं काय काढलं होतं कामं, ती ब्रासच होय.
हं. हं.